नवनीत राणा येत्या सहा महिन्यात जेलमध्ये दिसतील. अमरावतीत जाऊन प्रकाश आंबेडकरांचा खासदार नवनीत राणांबद्दल खळबळजनक दावा. मागील काही दिवसांपासून वंचितच्या मविआमधील समावेशावरून चांगलाच गदारोळ सुरू आहे, तर दुसरीकडे वंचितकडून देखील जागा वाटपाबाबत वेगवेगळे विधान करण्यात येत आहे. त्यातच आज अमरावतीमध्ये पत्रकार परिषदेत बोलताना प्रकाश आंबेडकरांनी अमरावती खासदार नवनीत राणा यांच्याबाबत खळबळजनक दावा केला आहे. यासोबतच ठाकरे गटासोबतच्या जागा वाटपाबाबत देखील मोठी माहिती दिली आहे. पत्रकार परिषदेत बोलताना आंबेडकर म्हणाले, राणांचा अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये घुमजाव सुरू आहे. कधी म्हणालात की भाजप अण्णांना पाठिंबा देईल, कधी म्हणतात राष्ट्रवादी आम्हाला पाठिंबा देईल, असे बोलत त्यांनी नव नवनीत राणा येत्या सहा महिन्यात जेलमध्ये दिसतील असा दावा प्रकाश आंबेडकरांनी केलेला आहे. ठाकरे गटासोबतच्या जागा वाटपाबाबत बोलत असताना आंबेडकरांनी पुन्हा एकदा मोठे विधान केलेलं आहे. ते म्हणाले, ठाकरे गटासोबत आमचं चोवीस चोवीस झालेलं आहे. ठाकरे गटासोबत आमची युती आहे. आमचं लोकसभासाठी चोवीस चोवीसचा फॉर्म्युला ठरलेला आहे, असं विधान प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे.
म्हणूनच तर राणा राणाची मिसेस ही असताना मुलुंड कोर्टामध्ये गेरट्या घालते आणि सहा महिन्यामध्ये जेलमध्ये तुम्हाला ती दिसेल.
Bureau report, S B N Marathi, Amravati.